नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. तर कोबीची भाजी कशी बनवायची हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर आता हा कोबी मी कट करून घेते. आता हा कोबी मी कट करून घेते. तर कोबीचे आपण दोन भाग कट घेऊ करू कट करून घेऊ आणि नंतर मग तो कापून घेऊया. तर आता अशा पद्धतीने दोन भाग आपण कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण कोबी कट करून घेऊया. तर आता कोबी कसा कट करायचा ते आपण पाहूया. आता आपण जास्त उभा कोबी कट करणार आहे, एकदम बारीक कोबी कट करणार नाही आपण, एकदम असा बारीक कोबी कट करणार आहोत आणि उभ्या पद्धतीने कोबी आपण कट करणार आहोत. आता मी काय करते, अशा पद्धतीने सर्व कोबी कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हा कोबी मी आधीच धुवून घेतलेला आहे. मी कापल्यानंतर कोबी धुवून घेणार नाही, तर मी अगोदरच हा कोबी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर आता सगळा कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता कोबी आपला छान असा कट करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी चणा डाळ भिजत घातलेली आहे. तर मी चणा डाळीचाच कोबीला वापर करणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता कोबीला घालण्यासाठी मी इथे एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. तीन ते चार पाकळ्या लसूण इथे बारीक कट करून घेतलेला आहे. पाच ते सहा हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. जिरं, मोहरी आणि हळद आपण फोडणीमध्येच घालणार आहोत. तर आता आपली कढई छान अशी गरम झालेली आहे. तर कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तर आता आपलं तेल छान असं घालून झालेलं आहे. तर आपण तेल छान असं गरम होऊ देऊ आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊया. तर आता आपण पहिल्यांदा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान अशी तडतडली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया. तर आता आपण जिरं घालून घेऊया. तर आता आपण लसूण घालून घेऊया. लसूण छान असा थोडासा लालसर व्हायला लागला की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. तर आता आपण कढीपत्ता आणि मिरची घालून घेऊया. मिरची अशी छान थोडीशी परतली की आपण त्याच्यामध्ये कांदा कट केलेला तो घालून घेऊया.
आता आपण त्याच्यामध्ये कांदा कट केलेला घालून घेऊया. मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही उभाही कांदा कोबीसारखा कट करून घेऊ शकता, परंतु मी इथे बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याला छान असं आपल्याला मऊ परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला हळद घाल घालायची आहे. आपण जर अगोदर हळद घातली असती तर हळद काय होतं, करपते आणि मग ती जळाली की ती जळकट असा वास येतो हळदीचा, म्हणून आपण हळद नंतर घालायची आहे. हळद जळाली की काय होतं, भाजीला कडवटपणा येतो आणि मग ती भाजी आपल्याला खावीशी वाटत नाही. छान असा कांदा मऊ मऊ व्हायला लागलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये डाळही घालून घेणार आहोत. तर कोबी आपल्याला कसा उपयुक्त आहे हे आपल्याला माहीत नसतं. तर ह्या कोबीमध्ये काय होतं, फायबरचं प्रमाण भरपूर असतं आणि त्याच्यामुळं काय होतं, ह्या फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होतं आणि ह्या कोबीमुळं काय होतं, आपलं वजनही नियंत्रणात राहतं. पण बऱ्याच मुलांना काय होतं, कोबी हा आवडत नाही. तर आपण कशाच्याही मार्फत हा कोबी खाल्ला पाहिजे. तर आता मी याच्यामध्ये डाळ घालून घेते. आपला कांदा छान असा परतला गेला आहे. तर मी आता याच्यामध्ये डाळ घालून घेते भिजवलेली. पण याच्यामध्ये हळद घालून घेऊया. थोडीशी हळद घालते. हळदीमुळं काय होतं, छान रंग आपल्या कोबीला छान असा रंग येतो. तर आता आपली हळद घालून झालेली आहे आणि आपली हळद छान अशी डाळीला आणि मिरचीला कांद्याला मिक्स लागलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडा थोडा करून कोबी घालून घेणार आहोत. कोबी व्यवस्थित असा आपल्याला मिक्स करायचा, थोडा थोडा घालायचा, एकदम कोबी आपल्याला घालायचा नाहीये. तर कोबी काय करतं, आपलं रोग प्रतिकारक शक्ती वाढवतं. व्हिटॅमिन सी, अँटीऑक्साईड असल्याने आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती सुधारते आणि हृदयासाठी कोलेस्ट्रॉल कमी करतं, हे आपलं आपल्या आरोग्यास मदत करतं. डायबेटीस फायदेशीर, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो कोबी. तर हा मधुमेह असणाऱ्या लोकांनी कोबी, मेथी अशा भाज्या तर खाल्ल्याच पाहिजेत. तर आता आपला कोबी थोडासा राहिलेला आहे, तो मी आता सर्व कोबी आपला घालून घेते. तर आता आपला अशा रीतीने सर्व कोबी घालून झालेला आहे. आता आपण व्यवस्थित असा कोबी सर्व मिक्स करून घे घेते. आपण कोबी अगदी असा लांबडा लांबडा कापलेला आहे, एकदम असा बारीक बारीक कोबी कापलेला नाहीये. तर आपण व्यवस्थित असं सगळीकडून कोबी मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया.
आता तुम्ही पाहू.
शकता आपला कोबी छान असा मिक्स झालेला आहे. कांदा डाळ घातली तर कोबी अगदी अप्रतिम लागतो खायला. तर आपण मीठ कोबीमध्ये नंतर घालणार आहोत. तर आता मी झाकण ठेवून घेते कोबीवर.
तर आता आपण कोबीवर झाकण ठेवून घेऊया. आपण कोबीवरील झाकण काढून पाहूया. कोबीला छान अशी आपल्या वाफ आलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी जास्तही घालायचं नाही, पण चवीप्रमाणे घालायचं. आणि थोडीशी आपण साखर घालून घेऊया. साखरेमुळं काय होतं, कोबी खायला खूप असा छान लागतो. तर मी पोहे खायचा स एक ते सव्वा चमचा साखर टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आवडीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. तर ही कोबीची भाजी अगदी चविष्ट होते अशा प्रकारे केली तर. तुम्ही अशा प्रकारे कोबीची भाजी करून बघा, खूप छान लागते. कोबीची भाजी अगदी चवीला अप्रतिम अशी लागते. वरण भात, भाजी पोळी याच्याबरोबर तर कोबी अगदी छान असा लागतो. आणि कोबीची भाजी ही गरम गरमच खूप छान लागते खायला. थंड झाली की मुलांना खावीशी वाटत नाही. तर अगोदर आपण पोळी भाजी बाकीचा स्वयंपाक करून घ्यायचा पाहिजे तर, आणि नंतर कोबीची भाजी अगदी सर्वात शेवटी करायला ठेवायची. तर व्यवस्थित अशी साखर मिक्स झाली की आपण गॅस बंद करून घेऊया. आणि मीठ कोबीच्या भाजीत आपण अगदी शेवटी घालायचं, कारण काय होतं, मिठाला आणि साखरेला खूप खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळं कोबीची भाजी भाजीलाही खूप पाणी सुटतं. आणि शेवटी घातल्यामुळं काय होतं, आपली भाजी शिजलेली असते, त्यामुळं काळसर कलर कोबीला येत नाही आपल्या. आता कोकणामध्ये तर लोकं काय करतात, अगदी त्यांचं खाणंच वरण भात असतं, त्याच्यामुळे ते वरण भात आणि तोंडी लावण्यासाठी कोबीची भाजी करतात. त्यांच्याकडे तरी कोबीची भाजी खूप फेमस आहे. तर आपल्याकडेही आपणही कोबीची भाजी करतो, पण वरण भाताबरोबरही तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी ही भाजी लागते. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हा कोबी मी काढून घेते. तर आता ही आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता हा कोबी मी काढून घेत आहे, तुम्हाला सांगते. तर अशा रीतीने आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कोबीची भाजी करून बघा, अतिशय चविष्ट अशी कोबीची भाजी होते. चणा डाळ घातल्यामुळे तर कोबीची अगदी छान अशी चव वाढते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर ही भाजी पोळीबरोबर तर खूप अप्रतिम अशी लागते खायला. तर आता तुम्ही बघा, ही मी चपातीबरोबर ही भाजी खायला खूप छान लागते. तर बघा, भाजी अगदी आपली काळी पडली नाही, कुठं कोबीचा रंगही चेंज झालेला नाही. नाहीतर काय होतं, कोबीचा रंग खूप चेंज होतो आणि भाजी खावीशी अशी वाटत नाही. तर अगदी अशी अप्रतिम भाजी झालेली आहे, कोबीचा कुठेही रंग बदललेला नाही भाजीचा. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा, चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाल्ली तरी चालेल, वरण भाताबरोबर खावा, खूप छान ही भाजी लागते.